तर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होत असताना नागपूरमध्ये देखील तीव्र संताप पाहायला मिळतोय. अनेक जणांनी निषेध केलेला आहे, थेट पाहूयात.
पवित्र ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा जी आहे ती जितेंद्र आव्हाड यांच्याकडून फाडून त्याचा निषेध फाडून ते फेकण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने जे आहे नागपुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जे नेते आहेत प्रशांत पवार, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी जे आंदोलन केलं आहे त्याबद्दल सविस्तर काय सांगाल?
जे जितेंद्र आव्हाडांनी आज नालायक कृत्य केलेलं आहे की परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जाळून त्यांचे विचार हे त्यांनी आज एका प्रकारे दहन केलं त्यांच्या विचारांचा, त्याकरता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याचा निषेध केला आहे, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी होती. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराच्या वतीनं सगळे जे अध्यक्ष, त्याच्यानंतर महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, सगळे विभाग अध्यक्ष, माजी नगरसेवक हे सगळेच्या सगळे आज आंदोलनात उतरले आहे.
नक्कीच आपण अजून जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया, त्यांची पण प्रतिक्रिया घेऊया. मॅडम, काय सांगाल?
आज जे स्वतःला खूप हुशार समजतात असे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात जे काम करणारे जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, त्यांनी आज इतकं हलकट, त्यांना हलकटपेक्षा मी एक महिला आहे, जे डॉक्टर परमपूज्य बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं आहे आज त्या संविधानाला त्यांनी चप्पलनं कुचललेलं आहे. अरे हे कोण आहेत ज्यांचं संविधान लिहिलं आहे त्यांना आज फाडून चप्पलनं कुचललं आहे. अशा या जितेंद्र आव्हाड साहेबांना आम्ही राष्ट्रवादी कार्यकर्ता सगळे आज रस्त्यावर उतरले आहोत आणि आमचं एकच शरदचंद्र पवार साहेबांना एक मागणं आहे की त्यांना तुरंत त्यांचं आम्ही तर निषेध करून राहिलो आहे, पण त्यांनी पण त्यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांनाही करावा बस.
नक्कीच राजीनाम्याची जी आहे मागणी इथे करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे अजून प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
नगरसेवक आहेत आमचे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचा सदैव विरोध केला आहे आणि मनुस्मृतीचा विरोध हे समस्त देशातील नागरिकांनी केलेला आहे. त्या मनुस्मृतीचा विरोध करणं हा आम्हालाही योग्य वाटतो, परंतु ज्यांनी हा संविधान निर्माण केलेला आहे, या देशाला एवढं चांगलं संविधान दिलं, त्या संविधान निर्माता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा फाडणे आणि त्याला जाळणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे. त्याच्यासाठी जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्याविरुद्ध जाती प्रतिबंधक जो कायदा आहे ॲट्रॉसिटी ॲक्टचा, त्या अंतर्गत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पक्षातनं त्यांच्या विरुद्ध कारवाई झाल्या पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. याकरिता नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या बजाजनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आमची ही मागणी आहे की.